पहा, लक्ष द्या. आता ही जो त्रिकोण आहे, तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे, शेजारील आकृतीत त्रिकोणाची संख्या किती. आता तुम्हाला मोजल्यावर पण उत्तर येते, परंतु आता समजा उदाहरणार्थ अशी आकृती परीक्षेत आली तर मला सांगा याला मोजायला किती वेळ लागेल? होईल का लवकर? नाही होणार. मग अशी आकृती आली तर आपलं कार्यक्रम फिसकून जाईल ना परीक्षेतला. म्हणजे एकाच बिरकावर चा-, चारही इंडिकेटर लागतील. हे असं आल्यावर मोजत कोण बसणार याला एका दोन लिहित, पण याला मोजू शकता तुम्ही, छोटं आहे. पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ नंतर पहा हा एक दहा, दहा नंतर पहा हा एक अकरा, अकरा नंतर मोठा एक बारा, किती झाले? बारा, आहे की नाही? आणि बारा हा एक किती? तेरा. म्हणजे उत्तर किती आलं? तेरा. हे लिगल झालं, छोटी आहे म्हणून मोजली, उत्तर आलं तेरा. ठीक आहे, तुमचं उत्तर आलं तेरा, याच्यात काही शंका नाही. पण बाबा याचं शॉर्टकट कसं तयार करतात, म्हणजे तुम्हाला कटकट नसली पाहिजे त्याची. ठीक आहे, मग एका दोन कोणाकोणाला येतं? सगळ्याला येतं. दहा पर्यंत पाच पर्यंत ते येतात की नाही? येतात. पहा, पहा, एक दोन तीन चार पाच सहा, बघ झालं, आहे की नाही? इन्फिनिटी, याला आपण कोणत्या संख्या म्हणतो रे? नैसर्गिक संख्या, आहे की नाही? मग आता बघा, याच्यापासून एक श्रृंखला तयार करा. याच्यापेक्षा दुसरी शॉर्टकट मला माहित नाही, पण ही सगळ्यात भारी शॉर्टकट आहे. पहिला अंक घ्या एक, एक मध्ये दोन टाका तीन, तीन मध्ये तीन टाका सहा, सहा मध्ये चार टाका दहा, दहा मध्ये पाच टाका बस झालं. एवढं कधीच येत नाही, आहे की नाही? एवढं कधी येईल का? नाही येणार. मग आता बघा, तुम्हाला हे जे दिलेलं आहे पहा, आता हे मी कट केले, बरोबर आहे. पहा, असे अंक लिहा, एक दोन तीन लिहिले, म्हणजे असे अंक लिहा एक दोन तीन. मग इकडे पहा, इथं आपण लिहू एक दोन तीन. पहा, समजा एकच्या पुढे काय लिहा? एक लिहा. दोनच्या पुढे श्रेणीतला कोणता अंक लिहा? तीन लिहा. तीनच्या पुढे श्रेणीतला कोणता अंक लिहा? चार. आणि प्रथम सर्वांची काय करा? सर्वांची बेरीज करा, बेरीज करा. मग मला सांगा, या सगळ्याची बेरीज तीन आणि एक चार आणि सहा आणि चार दहा, म्हणजे बेरीज किती आली? दहा. बस, हा झाला पहिला प्रकार. दुसरा बघा, नंतर काय करा, खालून खालून एका आड एक अंक घ्या, एका आड एक अंक घ्या. लक्षात आलं? मग सांगा बरं, सहा सोडून द्या, काय घ्या?
तीन.
तीन. त्याच्यात टाकून द्या. उत्तर काय आलं? तेरा. एक सोडून काही आहे का? नाही. ही त्याची अंतिम शॉर्टकट. आता पहा, एवढं मोठं आलं, लिहिलं एक दोन तीन चार, बरोबर आहे? एक दोन तीन चार. मग याला लिहिलं एक दोन तीन चार. ठीक आहे. पटापट सांगा, एकच्या पुढं एक, दोनच्या पुढं तीन, तीनच्या पुढं सहाच्या पुढं दहा, सगळ्याची बेरीज वीस.
एक, तीन, सहा, दहा, वीस,
बरोबर आहे? किती रे?
वीस,
वीस. मग सांगा, दहा सोडून आणि तीन सोडून सहा ने एक, उत्तर किती?
सहा, एक, सात, सत्तावीस.
पन्नास सेकंदाच्या आतमध्ये उत्तर येते. किती सेकंदाच्या? पन्नास. मग हे आपल्याला अशा गोष्टी फास्ट मध्ये जमायला पाहिजेत, म्हणून ह्या शिकणं आपल्याला गरजेचं असतं, हे की नाही? लिहून घ्या.